नमस्कार, आपण बघत आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजनेमध्ये काय काय बदल करण्यात आलेले आहेत आणि कोणत्या कोणत्या प्रमुख अटी याच्यामध्ये, अटींमध्ये, शर्तींमध्ये बदल करण्यात आलेला आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. सदर योजनेमध्ये अर्ज करण्याची मुदतवाढ करण्यात आलेली आहे. या योजनेची तारीख 15 जुलैपर्यंत देण्यात आलेली होती. आता या तारखेमध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि या योजनेच्या तारखेमध्ये 31 ऑगस्टपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. तसेच सर्व महिलांना 1 जुलै 2024पासून दरमहा 1500 आर्थिक एवढा लाभ मिळणार आहे, जरी त्यांनी ऑगस्ट महिन्यापर्यंत फॉर्म भरला तरी. तसेच या योजनेमध्ये डोमिसियल सर्टिफिकेट आवश्यक सांगितलेले होते, परंतु आता डोमिसियल आवश्यक केले नाही आहे आणि त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, जन्माचा दाखला यापैकी एक ग्राह्य धरण्यात येणार आहे. तसेच शेतीची अट यामधून वगळण्यात आलेली आहे. यापूर्वी शेतीची अट दिली होती, आता ती शेतीची अट रद्द करण्यात आलेली आहे. तसेच यामध्ये वयोगटामध्ये बदल करण्यात आलेला आहे. पहिली वयोगटाची अट होती वय वर्ष 21 ते 60 वर्ष पूर्ण करणाऱ्या महिला यामध्ये पात्र असणार होत्या. आता यामध्ये वयोगटामध्ये 21 ते वयोगट 65 वय वर्ष पूर्ण करणाऱ्या महिलासुद्धा यामध्ये फॉर्म भरू शकतात. तसेच परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी जर महाराष्ट्रातील पुरुषाबरोबर लग्न केले असेल तर त्या महिलांच्या पतीचा जन्माचा दाखला, त्या पतीचे ओळखपत्र, त्यांच्या जन्माचा दाखला, ओळखपत्र, तसेच त्यांचे रेशन कार्ड किंवा त्यांचे शाळा सोडल्याचा दाखला हे सर्टिफिकेट ग्राह्य धरण्यात येणार आहे. तसेच या योजनेमध्ये अविवाहित महिलासुद्धा फॉर्म भरू शकणार आहे. तर कुटुंबातील एक अविवाहित महिलेला यामध्ये फॉर्म भरता येणार आहे, अशी यामध्ये मंजुरी दिलेली आहे. तसेच यामध्ये उत्पन्नाचा दाखलासुद्धा आवश्यक होता. तर या उत्पन्नाचा दाखला ज्यांच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड अशांना उत्पन्नाच्या दाखल्यातून सूट देण्यात येणार आहे. अशा प्रकारे या सर्व अटी याच्यामध्ये बदल केलेला आहे आणि या बदलानुसार आपण आपले डॉक्युमेंट सर्व जमा करायचे आहे आणि ऑनलाईन नारी शक्ती दूत ॲपवर फॉर्म भरायचा आहे.